नमस्कार. मायमराठीसमूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातला या स्पर्धेसाठी मी माझे दे परतुनी चित्ती समाधान हे स्वलिखित सादरीकरण करत आहे. दे परतुनी चित्ती समाधान. प्रिय बाप्पा, तुझ्या आगमनानं वातावरण कसं बदलून जातं. कष्टकरी माणसं हातातले कामं भरभर उरकतात. तुझ्या स्वागतासाठी तयारी करण्याची त्यांची लगबग पाहून त्यांच्या मनातील तुझ्याविषयी असलेल्या श्रद्धेची जाणीव होते. ही कष्टकरी माणसं बाजारात खरेदी करताना पाहतो तेव्हा लक्षात येते की त्यातील बरीचशी खरेदी तुझ्यासाठी, तुझ्या नावानं ते करीत असतात. तुझ्या स्वागतासाठी खुद्द निसर्गराजा नटून हिरवागार झालेलं असतं. पिकांनी बाळसं धरलेलं असतं. नदी नाले तुडुंब भरलेलं असतात. तुझ्या येण्याचा अवकाश मन नि मन आनंदानं भरून जातं. हा नेहमीचाच सार्वत्रिक अनुभव. बाप्पा, गेल्या एक दोन वर्षांपासून मनातला हा आनंद कमी कमी होत चाललाय. मनाला समजावलं की तुझं वय झालंय म्हणून कदाचित असं वाटत असेल. मी आणखीन चार सहा जणांना विचारलं तर तेही तेच म्हणाले की पूर्वीसारखा आनंद होत नाही मनाला. बाप्पा माफ कर, पण हे सगळं तुझ्याजवळ नाही बोलायचं तर कोणाशी बोलायचं? हल्ली ऐकून घ्यायला आजूबाजूला कोणी राहिलं नाही. प्रत्येकाला आपलं गाऱ्हाणं सांगायचं. बाप्पा, आई लहानपणी सांगायची की सगळं काही बाप्पाच करतं, चांगलंही बाप्पाच करतं, वाईटालाही बाप्पा शिक्षा करतं. परवा त्या दोन लहानग्या मुलींवर शाळेत अत्याचार झाला. त्या घटनेनं मन काळवंडून गेलंय. त्या दोन कुटुंबात तुझ्या येण्याचा आनंद कसा साजरा करतील हा प्रश्न मनाला पडलाय. तुझं दरवर्षी येणं होईल, जाणं होईल, मात्र त्या दोन जीवांच्या मनावर, शरीरावर झालेल्या आघातांचं काय? बाहेर बाजारपेठा छान फुलल्या असतील, मिठाईची रेलचेल झालेली असेल, दुर्वांच्या जुड्या असतील, लाल लाल फुले असतील, सगळं असेल, पण या माणसांच्या मनातील दुःखाचं काय? बाप्पा, तूच करता करविता म्हणतोस ना, मग करणारे या साऱ्यांचं दुःख दूर. का बरं त्या निरागास निष्पाप बालकांच्या पदरात दुःख टाकलंस? तुला दोष देतोय असं नाही, पण मग कोणाकडे बोट दाखवू? काही भक्तांना तुझा द्वेष करतोय अशी शंका येईलही. हे असलं उघडपणे बोलू शकत नाही म्हणून हे पत्र लिहिणं भाग पडतंय. आपल्या मनातलं खरंखुरं कोणी समजून घेणार नाही याची खात्रीच वाढत चालली हल्ली. बाप्पा, तू भक्तांना ओळखतोस, त्यांच्या श्रद्धेची तू परीक्षा घेतोस, क्षणभर तेही मान्य. मात्र निष्पाप बालक, अंध, दिव्यांग यांच्या वाट्याला आलेलं दुःख पाहून तुला प्रश्न करावासा वाटतो, का असं केलंस? मन शांत झालं की वाटतं त्यांच्या सेवेची आम्हाला संधी मिळावी म्हणून बाप्पा तू हे सगळं केलं असावंस.
बाप्पा, तुला विनंती आहे, नको देऊ असली संधी. त्या अनाथ आश्राप दिव्यांग पीडित जीवांची जगण्याची धडपड पाहून मन व्याकुळ होते रे. स्वतःची मर्यादा जाणवत राहते. तू सगळ्यांना आनंद दे, कष्ट दे, मात्र पीडा देऊ नकोस. तू बुद्धीची देवता म्हणवतोस, मग या आजूबाजूच्या विकृत बुद्धीने वागणाऱ्यांचं काय करावं? ते का बरं असं वागतात? बाप्पा, तू त्यांना चांगली बुद्धी दिलीच असेल यात शंका नाही. आता ती सुबुद्धी विधायक कामासाठी वापरण्याचे भान येते. प्लीज प्लीज बाप्पा. धन्यवाद.